पूरग्रस्त गावांना खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची मदत नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील हंसाळ रावणगावसह बावीस गावांना पुराचा मोठा फटका बसला असून पाच जणांचा मृत्यू तर जनावरांचे मोठे नुकसान आणि शेतीही उद्ध्वस्त झाली आहे या भागाचा दौरा करताना भाजपाचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी गावकऱ्यांशी संवाद साधत खासदार वीस लाखाची मदत जाहीर केली आहे तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन राष्ट्रीय आपदा निधीतून विशेष पॅकेज मिळवण्यासाठी मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले सरकार गावकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून गावांना पुन्हा नव्याने उभेरले जाईल अशी ग्वाही खालदार गोपछडे यांनी दिली टी व्ही ट्वेंटी फोर भगवान कदम हाव नांदेड इथले या गावामध्ये जवळपास चार महिला आणि एक पुरुष असे एक मयत झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर गावातल्या घराची पडझड झालेली आहे विशेषत काही गावांमध्ये जसं मी मुकराबादला गेलो त्या ठिकाणी जनावरांचं वाहून गेले जवळपास चाळीस मशी बारा पंधरा गाई वाहून गेल्यात रावणगावचं नुकसान झालं सगळ्यात जास्त नुकसान हे हसनाळ्या गावामध्ये झालेलं आहे म्हणजे या गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर घरं ही आहेत सगळी जमीनदोस्त झालेली आहेत जुने सगळे वाळे कोसळलेले आहेत शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे अनेक जणांची जनावरांचं देखील या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे तर जीवितहानी जी आहे ती या ठिकाणी झालेले उपसरपंचाची पत्नी असेल किंवा अन्य चार तीन महिला एक पुरुष हे सगळे गेलेले आहेत शासनाने राष्ट्रीय आपदा प्रबंधनच्या माध्यमातून चार चार लाख रुपये त्यांना दिलेले आहेत पण मी आज मान्य मुख्यमंत्री महोदयांशी बोलून त्यांना गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेतून परत दोन दोन लाख रुपयाचा निधी दोन ते तीन दिवसात त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशा प्रकारची ती व्यवस्था करणार आहे आम्ही या भागातली जी जनावरं जी गेलेली आहेत त्या संदर्भात मी विभागीय म्हणजे कमिशनर जे आहेत प्रवीण देवरे महाराष्ट्राचे त्यांच्यासोबत बोलून जेवढ्या जनावरांचं जे नुकसान आहे त्याच्या नियमावलीमध्ये थोडासा या आपत्तीच्या संदर्भात लक्षात घेऊन वाढीव स्वरूपामध्ये यांच्या दुखते काही जनावरं दुधाळ जनावरं वासरं बैल यांची देखील मदत करण्यासंदर्भात त्यांना सांगितले त्यांनी पण कलेक्टर साहेबाला याच्या संदर्भात आदेश दिलेले आहेत त्यामुळे त्यांच्यासोबत पण माझा संवाद झालेला आहे माननीय अनुप पाटील माझ्यासोबतच होते त्यामुळे या गावामध्ये जी जी काही मदत करता येईल हे गाव परत एकदा उभं करणं या गावातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध दे करून देणं उपजीविकेचे साधनं उपलब्ध दे करून देणं लेकरांच्या शैक्षणिक विषयासंदर्भात करणं आणि मी जेव्हा पाहिलं इथल्या गावकऱ्यांना विचारलं ते म्हणाले की आमच्याकडे अनेक स्वयंसेवी संस्थांनी अन्न धान्य सीधा मोठ्या प्रमाणावर आणून दिलेलं आहे पण आम्हाला गॅसची शेगडी सिलेंडर आणि स्वयंपाक करण्यासाठी किंवा अन्न शिजवण्यासाठी आमच्याकडे साहित्य नाही आहे त्यामुळे मी मान्य कलेक्टर थेवाला म्हणलं की जर घा घरात अन्न शिजवायला साहित्य नाही गॅस शेगडी सिलेंडर नाही तर मी त्यांना म्हणाल की बाबा मी काय मदत करू शकतो तर ते म्हणाल संदर्भामध्ये मी माझ्या खासदार निधीमधून आज वीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मी घोषित करीत आहे आणि त्या माध्यमातून मी संपूर्ण या गावकऱ्यांना जी अफेक्टेड कुटुंब आहेत त्यांना गॅसची शेगडी सिलेंडर आणि स संसार उपयोगी जे जे साहित्य म्हणजे ताट वाटे असेल छोटे भांडे बिंडे असे सगळं काही त्यांना पूर्णपणे या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आज मी माझं पत्र आता इथं तुमच्यासमोरच देत आहे आणि ते पत्र घेऊन गणेश चतुर्थीच्या आधी या गावातल्या संसारा जे चालताना सगळीकडे स्वयंपाकाचं चा साहित्य आलं पाहिजे आणि त्या लोकांना अन्न गोड लागलं पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था मी खासदार म्हणून केली आहे ही रक्कम खूप छोटी आहे या रकमेच्या विशेष सोडून मी राष्ट्रीय आपदा झालेली आहे तर त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि मान्य गृहमंत्री साहेब मान्य अमित शहाजी यांना भेटून मी वैयक्तिक याला एक राष्ट्रीय आपदेच्या माध्यमातून विशेष काही पॅकेज देता आलं तर त्या माध्यमातून जर पॅकेज देऊन ही जी गावं आहेत विशेषतः रावणगाव हसनाळ या गावामध्ये जे काही गावाचं नुकसान झालं आहे त्याला राष्ट्रीय पॅकेज देण्याच्या संदर्भात राज्यसभा खासदार म्हणून मी स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रभाई मोदीजी माननीय अमितभाई शहा आमचे गृहमंत्री आणि मान्य मुख्यमंत्री महोदय यांना मी साकडं घालणार आहे कारण निश्चितच माझ्या विनंतीला ते मान देतील कारण या गावातली जी दयनीय अवस्था आहे मी माझा लेखी अहवाल आताच मी कलेक्टर साहेबांना मी विनंती केलेली आहे की किती जनावरं दगावलीत जीवितहानी जी झाली आहे आणि लोकांचं किती नुकसान झालं आहे आणि काय काय नुकसान झालं आहे याचा सगळा गोषवारा मला उद्या सकाळपर्यंत कलेक्टर साहेब आणि डेप्टी कलेक्टर साहेब देणार आहेत तो गोशवारा घेऊन मी मान्य मुख्यमंत्री आणि आमचे देशाचे दोन्ही कर्तबगार नेते या दोघांनाही भेटून या गावातल्या हानीच्या संदर्भातला गोशवारा देऊन पॅकेज देण्याच्या संदर्भात तसं तर बावीस गावाचं नुकसान झालेलं आहे तर त्या दृष्टिकोनातून देखील मी पूर्णपणे प्रामाणिकपणाने प्रयत्न करणार आहे लग्न असतं होता नुसता आता रूल्स रेग्युलेशन्सला बाहेर ठेवून चौकटीच्या बाहेर जाऊन मी त्या अधिकाऱ्यांना विनंती केलेली की के हे विशेष बाब म्हणून या गोष्टी आता करायच्या कर आहेत कारण त्याच्यामध्ये अनेक नियमं असतात की समजा दोन तीन भाऊ आहेत तर त्यांना धरून किंवा आम्ही म्हणलं दोन तीन भाऊ नाही वेगवेगळे धरून गृहीत धरा अनुप पाटील साहेब माझ्यासमोर होते मी म्हणलं की जे जे जनावर गेलेत समजा नोंदी केलेल्या जरी नसल्या तरी नोंदी केलेल्या जनावरांची तर तुम्ही त्यांना मदत कराच पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी फोटो आहेत त्या ठिकाणी प्रूफ आहेत गावकरी मंडळी सांगतात की ते चाळीस म्हशी वाहून गेल्यात पंधरा गायी गेलेल्या आहेत त्या लोक खोटं बोलत नाहीत तर त्या निश्चित खेड्यापाड्यातले शेतकरी वर्ग खोटं बोलत नाही तर त्यामुळे निश्चित जे जे काही करता येईल फ्लेक्झिबल राहून थोडंसं नियमाला आम्ही बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्यानं संपूर्ण जीवितहानी झालेल्या लोकांना मदत करणं जनावर गेलेल्यांना मदत करणं आणि घर उभं करणं आणि गाव उभं करण्यासाठी सरकार पूर्णपणे ताकद लावून प्रयत्न करणार आहे प्रकल्पाचे जे अधिकारी त्यांनी गावकऱ्याची दिशाभूल केली असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची सक्तीच्या रजेवर कागदावरती बऱ्याच ठिकाणी ते दोषी आढळून आलेले आहेत कारण तो वीस टक्क्याचा ऐंशी टक्क्याचा विषय झालेला आहे धरणाचे दरवाजे उघडण्याच्या संदर्भातला एक विषय झालेला आहे त्यांना वाहतूक भत्त्याच्या संदर्भातला विषय झालेला आहे इथल्या मंडळींना देखील पाण्याच्या संदर्भात त्यांनी पातळीची चुकीची माहिती दिलेली आहे आणि त्यांना सक्तीच्या रजेवर आज पाठविण्यात आलेला आहे त्या त्यांची उच्चस्तरीय चौकशी आजपासून सुरू झालेली आहे आणि निश्चितच त्या उच्चस्तरीय चौकशीच्या माध्यमातून कारण त्यांचे सगळे कागदपत्र मी स्वतः तपासलेले आहेत मान्य कलेक्टर साहेबांना पण माझं बोलणं झालेलं आहे मी डेप्टी कलेक्टर साहेबांना पण सूचना केलेल्या आहेत जी काय रिअलिस्टिक माहिती आहे आमच्या वस्तुस्थितीला धरून ज्या ज्या काय गोष्टी झालेल्या आहेत सदोष असलेल्या अधिकाऱ्याला निश्चितच शिक्षा होईल आणि उच्चस्तरीय आज चौकशी समिती आजपासून सुरू झालेली आहे आणि त्यांना आजच सक्तीच्या रजेवर पाठवलेला आहे सर पूर परिस्थिती आहे <coughs> लोकांना मृत्यू झालेला आहे पाच जणांचा आणि शहरामध्ये काही लोक भाजपाच्या वतीन भाजपाच्या हा विषय जो आहे तो मला माहिती नाही कारण मी सरळ जसं दिल्लीहून अधिवेशन संपलं त्या अधिवेशन संपल्या संपल्या विमानातून उतरून मी डायरेक्ट हसनाळला आणि रावणगावला आलेला आहे निश्चितच मी त्या कार्यक्रमाचं म्हणजे मला माहिती नाही पण मी निश्चितच माहिती घेईल कारण आपल्या ना संपूर्ण नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरलेली आहे दुःखाची अवस्था आहे शेतकऱ्यांचे बेहाल झालेले आहेत अनेक लोकांचे या ठिकाणी जीवितहानी झाली आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे शासन आता उद्या सकाळी पालकमंत्री साहेब येणार आहेत पालकमंत्री साहेब पण या भागामध्ये येऊन मोठी मदत ते करणार आहेत त्यांनी शैक्षणिक साहित्य आणि कपडे देखील त्यांनी स्वतःहून पाठवले आहेत आणि कलेक्टर साहेबांना विशेष पॅकेज देण्यासंदर्भात बोललेत आम्ही डी पी सीमधून देखील या, या गावाचा जास्तीत जास्त निधी कसा खेचून आणता येईल या प्रमाणात आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि माझी राज्यसभा खासदारकी या परिसरातल्या गावासाठी मी ताकद लावून जे जे काही केंद्रातून आणता येईल राज्यातून माझा तर निधी दिलाच मी वीस लाख पण हा वीस लाख निधी खूप कमी आहे जे जे काय ओढून आणता येईल केंद्रातून राज्यातून मान्य मुख्यमंत्र्यांना साकडं घालून तेथे ते मी या गावासाठी माझ्या राज्यसभा खासदारकीचवण चुकीच मला त्या विषयाची माहिती नाही त्याच्यामुळे मी आता त्या ठिकाणी जाऊन आलो त्या ठिकाणी मी जाऊन आलो परिस्थिती फार नाजूक आहे म्हणूनच मी ते साहित्य आज मान्य पाटील साहेबांना देतो निश्चितच त्या ठिकाणचं दर्जा हा मजबूत नाही आहे त्या ठिकाणी जी अवस्था पाहिली ती लोकांची अवस्था म्हणजे जे शेड जे, जे मारलेले आहेत त्या संदर्भात मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना पण केल्यात की या टीन शेड एक तर तातडीने ते मजबूत करावेत कारण त्या ठिकाणी फॅनची सोय नाही त्या ठिकाणी लाईटची सोय नाही मी स्वतः प्रत्येक घरामध्ये जाऊन आलो आहे आणि अधिकारी मंडळी निश्चितच आज संध्याकाळपासून त्याला कामाला लागतील आणि जर समजा कोणी दिरंगाई केलं तर त्याच्यावर पूर्णपणे कारवाई करण्यात येईल असं मी आश्वासन देतो साहेब घटना होऊन ते दिवस पालकमंत्री महोदय असतील इथलचे आमदार अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर आले पालकमंत्री उद्या येत आहेत ते लंडन मध्ये होते कळलं अशोक चव्हाण इथं आलेले नाही आहेत काय सांगत नाही मुळात असं आहे की आमच्या राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये तीन विधेयकं पास करण्यात आली ज्यामध्ये गुन्हेगारीच्या संदर्भातलं एक विधेयक आहे जम्मू काश्मीरच्या संदर्भात मी प्रयत्न केलेला ऑनलाईन गॅमलिंगचं जे विधेयक आहे ते मी पाठपुरावा करण्याचा आम्हाला सगळ्यांना व्हीप लागू होता त्यामुळे माननीय अशोकराव चव्हाण साहेब हे कालपर्यंत व्हीप लागू असल्यामुळे हो अधिवेशनामध्येच त्या ठिकाणी आम्ही सगळेजण होतो आणि ते देखील निश्चितच येणार आहेत पालकमंत्री उद्या सकाळी येत आहेत मी उतरल्या उतरल्या अधिवेशन संपल्याबरोबर तातडीने गावात आलो तर त्यामुळे सगळे नेते संवेदनशील आहेत कोणाच्याही मनामध्ये अशा प्रकारची भावना नाही आहे आणि निश्चितच आम्ही सगळेजण मिळून पालकमंत्री साहेब असतील अशोक चव्हाणसाहेब असतील आम्ही जेवढे सत्तेमधली जी माणसं आहोत आम्ही तुम्हाला या ठिकाणी वचन देतो आणि आम्ही वचनबद्ध आहोत की या गावाचा विकास करू या गावातल्या तरुणांना नोकऱ्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न करू रोजगार आपण उपलब्ध करू आणि ही गावं आम्ही कुठल्याही परिस्थितीत लयाला जाऊ देणार नाही या गावातल्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतल्या जाईल असं मी स्वतः आज रात्री पालकमंत्री साहेब आल्यानंतर त्यांना निवेदन देणार आहे त्यांच्याशी पण चर्चा करणार आहे आम्ही सगळेजण टीम वर्क करून या गावातलं या भागातलं सगळ्या नुकसानीचं ताकद लावून आता मी गोश्वारा पण अनुक पाटलाकडून घेऊन तो गोश्वारा मी राज्य शासनाला देणार आहे त्यावेळेस निश्चितच कोणी काळजी करू नये आम्ही ताकद लावून राज्य सरकार आणि केंद्र सरकार या गावांच्या पाठीशी उभं का हो। तो सगळा अधिकार मान्य मुख्यमंत्री ठरवतील आणि या संदर्भातलं जे मदत पुनर्वसनचा विभाग आहे तो ठरवतील पण आम्ही निश्चितच ही घरं पुनर्वसित जी घरं आहेत मजबूत होतील त्यांचं उद्या चालून पन्नास वर्ष शंभर वर्ष त्यांना काही होणार नाही अशा पद्धतीचं एक चांगल्या पद्धतीचं मॉडेल या ठिकाणी देऊ मी मुख्यमंत्र्यांना त्या संदर्भात निश्चितच साकडं घालणार आहे